So hey guys, good morning, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. तर मी कालच दवाखान्यात जाऊन आले, तरी पण माझ्या डोळ्याला काही आराम आहे नाही. आज अजून सकाळी सकाळी खूप जास्त प्रमाणात सुजला आहे आणि आता दाखवायचा कसं तर ते पण विचार आला आहे, म्हणून मी असं असं डोळा झाकूनच ठेवून आहे. तर सकाळला म्हणजे खूप जास्त राहतो आणि मग नंतर ते क कमी कमी होते दुपारपर्यंत आणि अजून परत संध्याकाळला तेच ताण चालू होऊन जाते. एवढा सुजून आहे माझा डोळा आता आणि लाल पण येऊन आहे, एवढाला सुजून राहते. मग काहीच नाही, व्हिडिओ बनवायचे म्हटलं तर माझ्याच्याने व्हिडिओ बनवणं नाही होत आहे. तर समजून घ्या की माझे शॉर्ट्स व्हिडिओ येणार नाही आहे सध्याच्या काळात, कारण मी असा डोळा घेऊन मी प्रयत्न करीन गॉगल वगैरे लावून बनवण्याचा, पण मला ते होत नाही. असं फुटते ते फुटते तर तर त्रास होऊन राहिला आहे थोडासा. आणि सानूला काय होते का, रोज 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 सकाळला तिला उलट्या होणं चालू आहे, रोज सकाळला उलट्या होणं चालू आहे. औषधी गोळ्या वगैरे सारं चालू आहे, तिथं सर्व औषधी वगैरे ठेवून आहे, पण शेवटी जो व्हायचं तेच होते. आणि खाण्यापिण्याचं पण सर्व उठली की देणं चालू आहे, पण ती खात पण नाही आणि खाल्लं का तरी पण उलटीच करून देते. काय माहिती काय झालं तरी तिला. सो मी पुढे कंटिन्यू करेल. आता मी पटपट काम करून घेते, कारण घर वगैरे झाडायचं आहे माझं झालं तर घर झाडझूड आणि पुसपास करते. आणि स्वयंपाक वगैरे केला, कारण तेजू आजपासून कामाला गेली आहे. तर म्हणजे ते पंधरा दिवसात त्यांनी बोलवलं काम बघायला आणि नंतर मग त्यानंतर ते ठेवून घेणार आहे. तर म्हणून ती आज सकाळीच गेली. तर आता सानूची पण जबाबदारी आहे, सानूला पण सांभाळणं आहे, तिला पण खाऊ पिऊ घालणं आहे. तर आईने स्वयंपाक वगैरे त्या टिफिन वगैरे करून दिला आणि सानूसाठी तर स सकाळीच पहिले स्वयंपाक करावा लागते म्हणून ते पण केलं. आता राहिलेले कामं मी करू लागते तिला हेल्प. तर आता मी पटापट कामं करते. आईने अजून तिच्यासाठी बघा मोड आलेले ते आणले, काही मोड आलेले मूंग आणि मोठ मिक्स आहे, पण मीठ टाकून दिल्या पण ती काही खाईना.
हे हे खाते मग मीठ टाकलं, मीठ टाकू काय बाबा?
कच्चेवाले कच्चेवाले ज्या चांगले असते ना, मग खातो म्हणते, काहीच खात नाहीये, काहीच खात नाहीये आणि नुसते उलटे ते उलटे ते म्हणते आणि झोपून राहते, असं होतं तिचं.
मग खाते.
तर आज दवाखान्यात जाणार आहे ती सुद्धा, तर बघूया.
कॅरेट खाते बाबा, कॅरेट.
नाही म्हणते कॅरेट पण काहीच नाही. सो हे गाईज, मी दुपारला थोडीशी झोपली होती आणि आता माझा डोळा बघा बरोबर बऱ्याच जागेवर आला आहे. आणि आता मी बसली, साडेआठ झाले आणि आता मी बसली जेवण करायला, कारण खूप जास्त भूक लागली होती. आज मी दुपारला जेवली नव्हती कारण डोळ्याचा इथे त्रास होता आणि मी नाश्ताच केला होता, थोडासा पराठा खाल्ला होता. आणि आता मी खात आहे रस आणि पापड. तर या सर्वजण रस आणि पापड खायला आहे बघा, आंब्याचा रस आणि पापड, तांदळाचे पापड आहे आणि घरीच केलेले आहे आम्ही यावर्षी. दरवेळेस विकत आणत असते, पण यावेळेस आम्ही घरी स्वतःच केले. तर या सर्वांनी रस आणि पापड खायला.
रस पण छान आहे आणि पापड तर हमेशा छान राहते तांदळाचे, मला खूप जास्त आवडते. आणि भरपूर दिवस झाली इच्छा होती रस आणि पापड खायची, रस आणि पापड खायची, पण होतच नव्हतं. सो फायनली आज आम्ही रस आणि पापडवरच बेत मारलाय. तर सर्वजणांनी या पटापट रस आणि पापड खायला, नसेल खायला तर सर्वजण घरी बनवून खा, खूप छान लागते. चालू केला माझ्या लेकलू बघा कसं मालिश करून देते माझी, बघा बघा बघा, अरे बघा बघा बघा. हा हा झाला झाला
डोकं दुखन धंदायचं.
मेला प्याला बच्चा. होते ना होते ना होते ना, अगं शांत होतीस का गं शालू?
So guys, आता शानू
शो गाईज, आता शानू धनताईला हेअर मालिश करून देते.
शानूला मालिश करून देते.
हा बघ किती सुंदर सुंदर ना माझी बाई. हेड मसाज
मग good morning my my block.
<laughs>
Eyes my hair कधी
हा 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 जोल्यात म्हणायचे सर्व.
येस
हा
आपल्या जॉबमध्ये हा आपले दोष
हो हो हा
ओके बाय.
Okay bye.
चला आई चालू आपल्या जॉबमध्ये आता सात करते, आता सात करते छान
हा हा हो छान करतात छान.
हे बघ
हो बघा बघा अशी छान कर, छान बघा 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 किती छान करून ते सानू.
छान.
हो
चलो आई
होते ना, आता तू लावून नको, मी लावून घेते आता. तू मालिश करून दे, असा असा हेड असा असा अशा अशा करून दे, अशा अशा. हा हा तसा करून दे. I I I गो
चलो आई आता माझी झाला
झालं मा
मालिश करून देते.
बोलो करून दे. I go I गो आहा एकच नंबर माझा एक करून दे करून दे, झोप लागली मला. ऐ गो डोळा पण दुखत आहे ना, डोळा पण चुरून देते माझी बाई. हा
Sugar. This
miss करू, ठीक आहे.
So eyes, my.
Video हा मी इथे सेंड करताय. आणि सानू तुम्हाला दिसत नसेल तर सानू गेली आहे हॉस्पिटलमध्ये. डॉक्टरने तिला परत चेकअपसाठी गुरुवारला बोलवलं होतं. युरिन टेस्ट होती तिचीवाली, तर त्याचा रिपोर्ट यायला चार पाच दिवस लागणार होते. तो तर बहुतेक आज येणार होती रिपोर्ट, तर डॉक्टरांनी आज बोलवलं होतं, तर ते गेले आहे डॉक्टरकडे. आता काय आलं युरिन रिपोर्टमध्ये तर बघूया. नॉर्मलच असेल तसं, तेवढा काही प्रॉब्लेम तर तसं पण कोणती गोष्ट होतीच नाही. तर ते गेले आहे डॉक्टरकडे म्हणून ती दिसत नाही आहे. तर आजचा हा ब्लॉग मी इथे सेंड करताय. व्हिडिओ नक्की बघा आणि कसा वाटला नक्की सांगा. आणि उद्या सर्वजण वोटिंग नक्की करा. मी सुद्धा जाणार आहे माझ्या गावाला वोटिंग करायला. तर यवतमाळमध्ये मी करू नाही शकत, मला जावं लागणार आहे वरुडला. तर उद्या जाणार आहे मी वरुडला. So good night, bye bye आणि वोटिंग नक्की करा.